भिवंडी रोड ते मुंबई CSMT दरम्यान लोकल सेवा सुरू करण्याची मागणी भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार बाळ्यामामा यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे केली. ही मागणी केवळ भिवंडीपुरती मर्यादित नसून बदलापूर आणि मुरबाडसारख्या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील महत्त्वाच्या भागातील नागरिकांसाठीही दिलासा देणारी ठरणार आहे. खासदार बाळ्यामामा यांनी मंगळवारी दिल्ली येथे केंद्रीय रेल्वे मंत्री यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचे लेखी निवेदन सादर केले. या मागणीमुळे बदलापूर, मुरबाड व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना ठाणे आणि मुंबईच्या दिशेने जलद, स्वस्त व सुरक्षित प्रवास करण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. विशेषतः राज्य परिवहन बस सेवा अपुरी व वाहतूक कोंडीमुळे होणारा वेळ व पैसा वाचवण्यासाठी ही सेवा अत्यंत उपयुक्त ठरेल. या भेटीत खासदार बाळ्यामामा यांनी मुरबाड नवीन रेल्वे मार्ग, कल्याण आसनगाव तिसरी लाईन, कल्याण कसारा चौथी लाईन आणि कल्याण बदलापूर तिसरी व चौथी लाईन यांसारख्या रखडलेल्या प्रकल्पांकडेही लक्ष वेधले. बदलापूर व मुरबाड भागातील रेल्वे कनेक्टिव्हिटीसाठी या सर्व प्रकल्पांचे लवकरात लवकर मार्गी लागणे आवश्यक आहे, याकडे त्यांनी मंत्र्यांचे लक्ष वेधले. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या सर्व प्रकल्पांवर सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन दिले असून हे प्रकल्प मार्गी लागल्यास बदलापूर, मुरबाड, भिवंडी, ठाणे, रायगड व पालघर परिसरातील लाखो नागरिकांना प्रवासासाठी दर्जेदार सुविधा मिळणार आहेत. त्यामुळे स्थानिक रोजगार, उद्योगधंदे आणि सामाजिक विकासाला मोठा हातभार लागणार असल्याचे मत खासदार बाळ्यामामा यांनी व्यक्त केले. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.